महात्मा ज्योतिबा फुले सब्जीच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर व आदरणीय डॉक्टर परिणय फुके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबवरे यांच्याकडून. महात्मा ज्योतिबा फुले सब्जी भाजी व्यापारी असोसिएशन भंडाराच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर व माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय अंध विद्यालयात वृक्षारोपण, फळवाटप व क्रीडा क्षेत्रात भारताचे व महाराष्ट्राचे नाव लौकिक करणारे तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार आणि महात्मा ज्योतिबा फुले सब्जी मंडी परिसरात आरोग्य शिबिर व फळवाटप तसेच विविध उपक्रम राबवून पालकमंत्री डॉक्टर भोयर व आमदार फुकेंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात नुकताच साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा ज्योतिबा फुले सब्जी भाजी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष महेंद्र मेंढे, प्रमुख पाहुणे म्हणून समीर वर्ल्ड कॉम्प्युटर एज्युकेशनचे संचालक समीर नवाज, प्रगतशील शेतकरी विनोद आसवले, सुरचंद राघोर्ते, सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर, शासकीय अंधविद्यालयाचे प्रकाश बागडे, उपाध्यक्ष कृष्णा उपरीकर, नगरसेवक शिवशंकर आजबले, शेखर बाईक, आसिफ भाई, सूरज गायधने, सूरज साखरकर, आकाश कटनकर, नागेश ताईतकर, जितेंद्र ढेंगे, लोकेश गाढवे, प्रमोद हजारे व महात्मा ज्योतिबा फुले सब्जी भाजी व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शासकीय अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळवाटप व विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच भारतीय आट्यापाट्या संघाची कर्णधार तथा सुवर्णपदक विजेती कुमारी प्राची चटप, महाराष्ट्र संघात फुटबॉल खेळामध्ये सुवर्णपदक विजेता सिद्धेश रागोरते, कयाकिंग व ड्रॅगन बोट क्रीडा क्षेत्रात अनेक पदके प्राप्त मोना बडवाई, सामाजिक कार्यकर्त्या, वृक्षारोपण, पर्यावरण स्वच्छता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सुहानी फुलबांधे व मानसी खोत यांचा शॉल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी कुशल नेतृत्व करणारे व सर्वांचे लाडके पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर व आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या विकास कार्यावर भर दिला. तसेच विविध मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास केजरकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार समीर नवाज यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता विठ्ठल हटवार, रवी वाघाडे, विवेक आत्राम, अथर्व वानखेडे, सौम्य बावनथडे, अभय गहाणे, अथर्व तिडके, अतुल मेंढे, रवी बोरकर, ज्ञानेश्वर सोलंकी, निखिल केवट, विनोद सार्वे, सुरेश कटनकर, गोलू गाढवे, राहुल घडिले, अक्षय इळपाचे, अनुराधा मेश्राम, पिंकी शेलारे, कांचन खोब्रागडे, धर्मेंद्र भोंडेकर व महात्मा ज्योतिबा फुले सब्जी भाजी व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव व शासकीय अंध विद्यालयातील विद्यार्थी, कर्मचारी यांनी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.
आपण आज शासकीय अंध विद्यालयामध्ये फळवाटप आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित माझे मित्र सुमीरभाई राघोते साहेब, कुंजेकर साहेब, आसोलेजी, तसे समस्त अंध विद्यालयाचे माझे छोटे लहान बाळगोपाळ, तसेच आपली फुलबांधे ताई. मित्रांनो, आज आपण हा जो दृश्य आपल्या डोळ्यासमोर पाहत आहे आणि हे माझे बालगोपाल इथं बसला आहे, माझ्याकडून माझ्या बालगोपाळांना अशी प्रेरणा राहील की सर्व या काळात असा जन्म घेतला तर पुढच्या काळात तुम्ही आमच्यापेक्षा वरचे वैशिष्ट्य असं गौरव हासिल करून ना चांगला जन्म घ्यावं, का की हा जन्म माणसाच्या आयुष्याला एकाच वेळेस येते आणि जर सुख दुःख तर सगळ्याच्या पाठीशी उभा राहतेच, पण आपण कुणाला दुःखात पाहिला तर माणसाच्या कुठंतरी हृदयाला थोडासा ठेस लागते. त्याचप्रमाणे आज आपले लाडक्याचे राज्याचे लाडके विधान परिषद आमदार डॉक्टर परिणय फुके साहेब हे भंडारा गोंदिया जिल्ह्याला विकास पुरुष म्हणून एक लाभलेले आहेत आणि ते तळमळीनं सगळ्या आपल्या जिल्ह्याच्या जे काही समस्या आहेत ते समजून घेतात आणि येणाऱ्या काळात माझ्या बाळगोपाळ हे मुकबधीर बाळांना जे काही शासनातर्फे आर्थिक मदत होईल त्यांना हे मदत करावा असा मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर परिणय फुके आमदार तथा माजी राज्यमंत्री यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि शासकीय अंधविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना फळवाटप, त्याचप्रमाणे गुणवंत खेळाडू आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा ज्योतिबा फुले सब्जी मंडी भाजीपाला व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री माननीय महेंद्रजी मेंढे राहतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे उपस्थित समीर नवाज, शासकीय अंधविद्यालयाचे बागडेजी, राघोर्तेजी आदींच्या मान्य आणि आसोलेजी यांच्या उपस्थितीमध्ये प्रथम आपण वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर मेंढेजींना विनंती करतो की त्यांनी वृक्षारोपण करावं.
ये बेटा, इधर.
बक्षी
हे झिल्ली झिल्ली जायचं ना?
नाही, झिल्ली काढून
समीक्षा.
बागडी हे आहे.
पहिले पाणी टाकून घेतो. ऑर्गॅनिक खत पाहिजे.
असं इकडे हा, असं व्हा ना इकडे.
लागणार इथे, इथे लागणार फोटो काढताना.
अरे तू इकडे होणार रे दादा, इकडे हो. असं फोटो आणि व्हिडिओ घेशील.
हो.
दादा तू घे ना, त्याला येऊ दे. तू घेऊन घे.